नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जी पक्षप्रवेशाची मोहीम चालू आहे त्याचा आज तिसरा टप्पा सुरू झाला असं म्हणता येईल. आणि हा तिसरा टप्पा होता कुंडलमध्ये. कुंडलमध्ये क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते शरदभाऊ लाड यांनी भारतीय जनता पक्षात यावं अशी खटपट गेले काही दिवस सुरू होती आणि शरदभाऊ लाड हे काही अटींवर भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा सुरू होती. आज त्या संदर्भात थोडीशी प्रगती झाली आहे असं आपल्याला दिसतंय. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे युवा नेते संग्रामसिंह देशमुख आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार तसंच चिमणभाऊ डांगे यांच्या टीमनं आज क्रांती उद्योग समूहाला भेट दिली. त्या ठिकाणी त्यांनी क्रांती कारखान्याला भेट दिली, तसंच क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांच्या स्मारकावर जाऊन तिथेही अभिवादन केलं. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या स्मारकालाही त्यांनी भेट दिली, तिथेही त्यांनी अभिवादन केलं, पालकमंत्र्यांनी तिथं अभिवादन केलं. त्यानंतर मग वाटाघाट सुरू झाली आणि चर्चा या टप्प्यापर्यंत आता आलेली आहे की शरदभाऊ लाड यांनी मुंबईमध्ये पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत आणि खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीमध्ये सहभागी व्हायचं आणि तिथं त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दलची अंतिम चर्चा केली जाईल. परंतु आजच्या एकूण बैठकीचा जर रागरंग पाहिला आणि जी माहिती विश्वसनीय गोटातून मिळालेली आहे त्यानुसार शरदभाऊ लाड यांचा भारतीय जनता पक्षामध्ये नजीकच्या काळामध्ये प्रवेश जवळजवळ निश्चित झाल्याचं आता मानलं जाते. फक्त काही गोष्टींची चर्चा व्हायची, विशेषतः पुणे पदवीधर मतदारसंघातली उमेदवारी हा कळीचा मुद्दा ठरणार आहे. <clears throat> शरदभाऊ लाड यांना ही उमेदवारी मिळाली पाहिजे भारतीय जनता पक्षातर्फे अशी त्यांची आणि आमदार अरुण अण्णा लाड यांची मागणी आहे. <clears throat> शरदभाऊ लाड यांनी जर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर पलूस कडेगाव या विधानसभा मतदारसंघातलं संपूर्ण राजकारण बदलून जाणार आहे.
पृथ्वीराज देशमुख माजी आमदार आणि संग्रामसिंह देशमुख हे दोघंही जण भारतीय जनता पक्षात गेली अनेक वर्ष काम करतायत. कडेगाव तालुक्यात आणि पलूस तालुक्यात सुद्धा त्यांचा एक प्रबळ गट आहे. त्याचबरोबर लाड घराण्याला सुद्धा पलूस कडेगाव या मतदारसंघातच नव्हे तर एकूण जिल्ह्यात सुद्धा एक फार मोठा मान आहे. याचं कारण असं आहे की क्रांती अग्रणी जीडीबापू लाड यांनी स्वातंत्र्य युद्धामध्ये अग्रभागी राहून भाग घेतलेला होता. स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांनी काम केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी सातत्यानं शेतकरी, शेतमजूर यांच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे. हे संपूर्ण ही परंपरा डाव्या चळवळीतनं आलेली हे लक्षात घ्या. क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांती अग्रणी जीडीबापू लाड, क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी अशी ही परंपरा आहे आणि ही संपूर्ण डाव्या चळवळीशी संबंधित अशी परंपरा आहे क्रांती अग्रणी जीडीबापू लाड यांची. त्यामुळं जर शरदभाऊ लाड यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, म्हणजे तो आता जवळजवळ निश्चित आहे असं मानलं जातंय. शेवटी अर्थात राजकारणामध्ये केव्हाही काहीही घडू शकतं, त्यामुळं आज तरी आपल्याला असं म्हणता येईल की ते भारतीय जनता पक्षाच्या प्रवेश करण्याच्या मार्गावर आहेत. परंतु त्यांनी प्रवेश केला तर एक फार मोठं सांगली जिल्ह्यातलं घराणं की जे नेहमी डाव्या चळवळीमध्ये राहिलेलं आहे, शेतकरी आणि कामगार यांच्या आंदोलनामध्ये सतत अग्रभागी राहिलेलं आहे, क्रांती सहकारी साखर कारखाना किंवा क्रांती दूध संघ, तिथल्या शिक्षण संस्था, तिथल्या पाणीपुरवठा संस्था अतिशय उत्कृष्ट रीतीनं चालवणारे हे सर्व मंडळी आहेत, यांचा भारतीय जनता पक्षाला फार मोठा पाठिंबा मिळणार आहे आणि राजकारणाची सगळी दिशाच बदलणार आहे. आपल्याला माहीत आहे की माजी मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे चिरंजीव चिमणभाऊ डांगे आणि विश्वास डांगे यांनी त्यांच्या सर्व पदाधिकारी आणि सहकाऱ्यांसह नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. तो राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांना फार मोठा राजकीय धक्का मानला जातो आणि आता शरदभाऊ लाड यांनी जर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर तो सुद्धा जयंत पाटील यांनाच मोठा धक्का मानला जाईल. याचं कारण असं आहे की जयंतराव पाटील आणि अरुण अण्णा लाड आणि शरदभाऊ लाड यांचे नेहमीच चांगले सौहार्दपूर्ण असे संबंध राहिलेले आहेत. क्रांती सहकारी साखर कारखान्याला ज्या ज्यावेळी मदत लागली त्या त्यावेळेला जयंत पाटील यांनी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. क्रांती अग्रणी जीडी बापू लाड यांची आणि लोकनेते राजाराम बापू पाटील यांचे सुद्धा चांगले ऋणानुबंध होते. त्यामुळं हा सगळा गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. अरुण अण्णा लाड किंवा शरदभाऊ लाड हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतात. हा गटच सगळा जर याच्यामध्ये आला भारतीय जनता पक्षात तर फार मोठं राजकीय स्थित्यंतर जिल्ह्यामध्ये होणार आहे. विशेषतः जयंत पाटलांना जसा हा मोठा धक्का आहे, तसंच पलूस कडेगाव मतदारसंघाचं विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना सुद्धा हा फार मोठा राजकीय शह आहे आणि त्यामुळं जिल्ह्याच्या राजकारणाला सुद्धा मोठी कलाटणी मिळणार आहे. आपल्याला असं दिसेल की चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षानं प्रवेशासाठी एक आता टीमच तयार केलेली आहे आणि त्या टीममध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत समित कदम यांचा नेहमीच पुढाकार असतो. त्याचबरोबर त्यामध्ये शेखर इनामदार सुद्धा आहेत आणि आता चिमणभाऊ डांगे यांचा सुद्धा ह्या टीममध्ये समावेश झालेला आहे असं आपल्याला दिसेल. त्यामुळं आता ही एक भक्कम टीम तयार झाली आहे. त्याच्याही आधी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनानं आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार समित कदम यांनी जयश्री वहिनी पाटील, ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष आहेत आणि एका फार मोठ्या घराण्याचं, वसंतदादांच्या घराण्याचं प्रतिनिधित्व करत आहेत, त्यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश देण्यात आला. त्यामुळे एक फार मोठा हादरा काँग्रेस पक्षाला बसलेला होता. त्याच्या पाठोपाठ अण्णासाहेब डांगे आणि त्यांच्या संपूर्ण घराण्याचं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला. तो एक मोठा हादरा राष्ट्रवादी काँग्रेसला बसला आणि आता जर शरदभाऊ लाड यांचा प्रवेश निश्चित झाला, तो जवळजवळ निश्चित आहे असं मानायला हरकत नाही, तर मात्र पुन्हा एक मोठा हादरा राष्ट्रवादी काँग्रेसला, म्हणजे शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसला हा आणखी एक हादरा बसणार आहे. जिल्ह्याचं सगळं राजकारणच बदलून जाणार आहे आणि आगामी केवळ पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूकच नव्हे, कारण पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये अरुण लाड यांनी अतिशय तयारी करून निवडणूक लढवली ती आणि मोठ्या मताधिक्याने त्यांनी जिंकली ती. तो मतदारसंघ तर भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येईलच, परंतु त्याचबरोबर सांगली जिल्हा परिषद, पलूस कडेगाव पंचायत समिती असेल, वाळवा पंचायत समिती आहे, सांगली मिरज कुपवाड महापालिका आहे, अशा वेगवेगळ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत या संस्थांवरती सुद्धा भारतीय जनता पक्षाला प्रभुत्व मिळवण्यासाठी आता एक ह्या सगळ्या पक्षांतराची फार मोठी मदत होण्याची शक्यता आहे. पाहूया नेमकं काय होतंय ते. परंतु सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये फार मोठे बदल घडतायत असं आपल्याला दिसतंय आणि ही जी चंद्रकांतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालची जी टीम आहे, समित दादा कदम आणि त्यांचे सर्व सहकारी ज्या पद्धतीनं ही मोहीम चालवतायत आणि फत्ते करतायत असं आत्तापर्यंत दिसलेलं आहे, तर त्यांच्या एकूण ह्या मोहिमेला, ही मोहीमसुद्धा शरदभाऊ लाड यांच्या पक्षप्रवेशानंतर ही मोहीमसुद्धा फत्ते होईल आणि हा तिसरा मोठा धक्का राष्ट्रवादी काँग्रेसला आणि काँग्रेसला या जिल्ह्यामध्ये असेल, महाविकास आघाडीला फार मोठा धक्का असेल आणि भारतीय जनता पक्षाची ताकद आणखी वृद्धिंगत करणारा हा धक्का असेल.
असंच आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला नेमकं या सगळ्या गोष्टीबद्दल काय वाटतं? कारण आतापर्यंतचे जे सगळे प्रवेश होते ते काँग्रेसमधले होते. अण्णासाहेब डांगे यांचा प्रवेश हा ते मूळचे भारतीय जनता पक्षाचेच होते नेते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित होते. परंतु आता शरदभाऊ लाड यांनी जर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर डाव्या चळवळीतला एक मोठा प्रभाव भारतीय जनता पक्षामध्ये येतोय आणि याचा परिणाम केवळ सांगली जिल्ह्यापुरता सुद्धा मर्यादित राहणार नाहीये, तो शेजारच्या सोलापूर जिल्ह्यावर सुद्धा होऊ शकतो, तो सातारा जिल्ह्यावर सुद्धा होऊ शकतो. याबाबत तुम्हाला काय वाटतंय आपण जरूर कमेंट करून आम्हाला रागरंग.com ह्या आमच्या यूट्यूब वाहिनीवर आपण कळवा. आणि आमचं हे रागरंग.com ही यूट्यूब वाहिनी जी आहे ती आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.